नमस्कार मंडळी, मी आहे Ganesh, Shri Hanuman dairy farm Solapur. आज आमच्या इथे एक सर आले आहेत ठाण्यावरून. त्या सरांची आपण ओळख करून घेऊया. सर नमस्कार.
नमस्कार.
सर, आपण कुठून आलात?
मी Mumbai, महाराष्ट्र, ठाण्यामधून आलो.
हां.
ठाण्यापासून एक कल्याण म्हणून एक 30 किलोमीटर पुढे आहे, तिथून आलो आणि म्हैस घेण्यासाठी आलो म्हैस.
हां सर आमच्याशी एक वर्ष कॉन्टॅक्टमध्ये होते. सरांना आत्ता वेळ मिळाला. त्यांनी नुकतेच म्हटलं आम्हाला दोन म्हशी टाकायच्यात. मग सरांना म्हटलं गाडी येणार आहे. सर रात्री निघाले तिथून. आज सकाळी आल्यावर सरांनी दोन म्हशी परचेस केलेल्या आहेत. सर, इथला व्यवहार, म्हशी वगैरे कशा वाटल्या तुम्हाला?
खूप छान. म्हशी जेवढ्या चांगल्या आहेत तेवढीच समोरची व्यक्ती, श्री हनुमान डेअरीची व्यक्ती पण तेवढीच चांगली आहे असं.
अच्छा, धन्यवाद.
हा, म्हणजे प्रामाणिकपणे त्यांच्याकडे खूप आहे असं.
हो सर. मग सर आल्यासारखं सर तुम्हाला मनासारख्या म्हशी मिळाल्या का?
मनात जसं ठरवलं होतं तशा मिळाल्या आणि व्यवहार पण चांगला झाला, परत बोलायला लागलं नाही असं.
अच्छा. सरांना हो. अच्छा. मग कसं आहे, सरांच्या मनपसंतीनं आपण म्हशी त्यांना पुरवल्या आहेत आणि पुढं पण पुरवणार आहेत. पण सर एवढ्या लांबून आल्यामुळं आम्ही त्यांना म्हशी ज्या दिल्या आहेत त्या व्यवस्थित खात्रीच्या म्हशी मी स्वतःहून काढून दिलेल्या आहेत सरांसाठी. सर रात्रभर प्रवास करून येऊन सुद्धा दिवसभर आमच्या गोट्यामध्ये होत्या. सर पूर्ण इथला जो व्यवहार, इथला जे लोकांचं येणं जाणं होतं सर पूर्ण डिटेल बघितलेलं आहेत. आज माझ्या सकाळी दोन गाड्या आल्या होत्या. दोन गाड्यांमधून आज जवळजवळ 18-19 म्हशीची विक्री झालेली आहे. आणि काही म्हशी आता सध्या बघत आहे तुम्ही, लोडिंग पण चालू आहे, गाड्या मग गाड्या जात आहेत आणि काही म्हशी उद्या सकाळी जाणार आहेत सेट झाल्यानंतर. सरांच्या आता ह्या दोन म्हशी चढतील थोड्या वेळात. सर, बाकी तुम्ही अजून काय बोलू इच्छित आहे?
आता बाकी तर बोलण्यासारखं काही नाही, पण सर्व्हिस खूप चांगली देत आहेत तुम्ही आणि मला तर असं वाटतं की थोडक्यात शेतकऱ्यांची सेवाच तुमच्याकडनं होते असं.
अच्छा. हो, म्हणजे जेवढं होता येईल तेवढं मनापासून काम करून सहकार्याने आपण म्हशी देत आहे. त्या म्हशीबद्दल जे आहे तेवढी माहिती खात्रीने देऊन शेतकऱ्याला पुरवायचा मी प्रयत्न करत आहे. अशाच प्रकारे ज्या शेतकऱ्याला म्हशी घ्यायच्या असतील त्यांनी माझ्याशी संपर्क साधू शकताय. आमच्या गोट्यावर येऊन प्रत्यक्षात खात्रीनं दूध बघून म्हशी घेऊ शकताय, ही सगळ्याला मी विनंती करतो. आणि सर आमच्या गोट्यामध्ये आल्यानंतर सरांचं पुन्हा एकदा स्वागत करतो आणि सरांना माझ्याकडून म्हशी घेतल्याबद्दल धन्यवाद सर, आणि तुम्हाला माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा सर.
Thank you. Welcome.
फक्त पाईप ತಂದಿಲ್ಲ ಬರಬೇಡ.
बरं चालेल, बघू का मी आता?
येते.
येतो हळूहळू.